हाय फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी खूप दिवसाने व्हिडिओ बनवत आहे. तर चला, तुमचं जेवण झालं का? आमचा आत्ता स्वयंपाक झालाय, जेवण करायचे.
हाय.
रुद्रच्या हाय.
हाय.
रुद्रच्या आवडीची भाजी केली आहे मी मेथीची. हाय ना रुद्र?
हा.
तुला आवडते ना? हा.
ये बघा, पप्पा इथं मोबाईल बघतात झोपत.
रुद्रला ना जर्किंग नाही आवडत त्याचं लेवायला, बायांचं स्वेटर आवडतं. हे बघा, आईचं लेवलंय. तर कसे आहात मित्रांनो तुम्ही? चांगले आहेत ना? बरे आहेत ना?
हो, बढिया.
ए, तसं नाही करायचं रुद्र, नीट बोलावं, चांगलं बोलावं. तसं करतात का? रुद्रला सर्दी ताप झाली म्हणून शाळेला नाही गेला आज रुद्र. रुद्रची मज्जा आहे आज. चला, आम्हाला पण जेवण करायचे, करा तुम्ही पण जेवण. चला, नंतर भेटूया. Bye.
Bye, Tata.
Bye, Tata. पुन्हा भेटूया म्हणून.
पुन्हा भेटू.
सोयाबीन सांडगी घेऊन.
सोयाबीन सांडगे घेऊन येतो तुमच्याकडे.
गुड नाईट बोल, चल.
Good night.
Friends म्हणा.
फ्रेंड.